नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. मराठी सिनेमासृष्टीतून अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. अनेक मराठी चित्रपट, मालिका आणि नाट्यांमध्ये काम केलेले ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. विजय कदम गेल्या अनेक वर्षांपासून कॅन्सरशी झुंज देत होते आणि त्यांनी त्यावर मातही केली होती. मात्र त्यांचा कॅन्सर पुन्हा बळावला, त्यामुळे त्यांना पुन्हा मुंबईतील अंधेरी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचे आज पहाटे निधन झाले. विजय कदम एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात प्रचंड लोकप्रिय होते. मागील आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसाने नाशिक जिल्ह्यातील सहाही धरणं ओव्हरफ्लो झाले आहेत, तर आठ धरणांमधील पाणीसाठा ऐंशी टक्क्यांच्या पुढे गेलाय. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के पाणीसाठा जमा झालाय. दुसरीकडे मणिपुंज आणि नागासाक्या धरणांमध्ये मात्र अद्यापही शून्य टक्के पाणीसाठा आहे. अत्यल्प पावसामुळे चांदवड, नांदगाव, बालनगड आणि सिन्नर तालुक्यातील काही भागात अद्यापही एकशे अकरा टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. तुम्हाला जर तुमच्या वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेट लावायची असेल तर ते आता महाग होणार आहे, कारण आता वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेट लावण्यास सरकारकडून जी एस टी आकारण्यात येणार आहे. भारतात फॅन्सी नंबर प्लेट सरकार जी एस टी वसूल करण्याच्या तयारीत आहे. फॅन्सी नंबर प्लेटवर सरकार अठ्ठावीस टक्के जी एस टी लागू करणार आहे. सुप्रीम कोर्टाकडून आरटी कोट्यातून खासगी शाळांना सूट देणारा राज्य सरकारचा आदेश रद्द करण्यात आलाय. मुंबई हायकोर्टाचा आदेश सुप्रीम कोर्टाने कायम ठेवलाय. सुप्रीम कोर्टाने मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशावर शिक्कामोर्तब केला आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारने मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राला जोडणाऱ्या जळगाव ते जालना एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या सात हजार एकशे सहा कोटी रुपयांच्या नव्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. मराठवाड्यातील दळणवळण या प्रकल्पामुळे गतिमान होणार असून पर्यटकांना अजिंठा आणि वेरूळ या जागतिक दर्जाच्या पर्यटन स्थळापर्यंत पोहोचणं सुलभ होणार आहे.